मिळाला आहे.
की अजितदादांच्याकडे एक काहीतरी पत्र दिले, गडहिंग्लज तालुक्यातल्या एक पाच दहा लोकांनी जाऊन अजितदादांच्याकडे पत्र दिलं आहे. माझं त्यांना सवाल आहे की साहेब, तुम्ही डायरेक्ट अजितदादांच्याकडे पत्र देऊन नदीतला गाळ जर निघत असेल तर आम्ही बी तुमच्याबरोबर अजितदादांच्याकडे कुठे यायचं आहे ते सांगा. कारण का डायरेक्ट मुंबईत पत्र देऊन जर इथला गाळ निघत असेल तर ह्याच्यापेक्षा सोपी बाब कुठली नाही आहे. आज माझी तमाम गडहिंग्लजकरांना एक कळकळीची विनंती आहे, इतर सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवूया. राजकारण आणि समाजकारण ह्यातल्या दोन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून समाजकारणासाठी किती वेळ काम करावा, राजकारण जर डोळ्यासमोर ठेवला तर नदीतला गाळ निघणार नाही, समाजकारण जर डोळ्यासमोर ठेवलं तर माझा माणूस जिवंत राहायला पाहिजेत, हा माझा डोळ्यासमोरचा दृष्टिकोन ठेवून आम्ही आज
भडगाव पुलाच्या उंचीबाबत तसेच गाळ काढण्याबाबत आज हिरण्यकेशी घटप्रभा पूरग्रस्त खोरे संघर्ष समिती यांनी आज शेकडोच्या संख्येने भव्य असा प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तालुक्यातील ग्रामस्थ तसेच प्रमुख मंडळी या आंदोलनात उपस्थित होते. आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता. आजच्या या आंदोलनाचे सविस्तर माहिती काही प्रमुख मंडळींनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
आज हे आंदोलन आम्ही वीस दिवसापूर्वी ज्यावेळी नदीचा पूर ओसरून गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही एक पत्र दिलेलं होतं आणि पत्रातल्या आमच्या मागण्या ज्या होत्या त्या मागणीच्या चर्चेसाठी म्हणून आम्ही आज प्रांतांच्याकडे आलेलो होतो की काय व्हायला लागलं आहे, निवेदनं द्यायची आणि ती निवेदनं तशीच पडायची. न्याय जर मिळवून द्यायचा असेल तर त्याच्यात सातत्यपूर्वक लढा देणं हा एकमेव एक त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. आमचा मूळ मुद्दा पहिला आहे की हिरण्यकेशी नदीतला गाळ जो आहे हा शंभर टक्के गाळ काढून मिळण्याची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे आणि घ्यावी ही आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. आज जर बघितला तर गेल्या एकोणीसचा असेल, एकवीसचा असेल आणि चोवीसचा असेल, प्रत्येक वेळी शासन म्हणतं आहे आम्हाला की नक्की आम्ही त्या पद्धतीनं गाळ काढून देऊ किंवा इतर सगळ्या गेल्या वर्षी एक त्यांनी चार किलोमीटरचा जे निर्णय दिलेला होता, पण ह्या याच्यामध्ये दोन गोष्टी याच्यात येऊ शकतात की महसूल विभागानं जो काय गाळ आहे त्याची रॉयल्टी ठरवायची आणि त्याचं इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट जे आहे ते पाटबंधारे विभागाने घ्यायचं ना. इकडचा विभाग तिकडं सांगतोय आणि तिकडचा विभाग इकडं सांगतोय, म्हणून गेल्या एक वर्षाचा पूर्ण जो कालखंड होता तो कुठल्याही पद्धतीचा झालेला नाही. असंच परत आमची ही परिस्थिती काय होती की आम्ही आमच्या ज्या दिवशी शेतात पाणी येतं आहे त्या दिवशी आम्हाला वाटतं आहे की ही नदीतला गाळ काढायला पाहिजेत. आमच्या घरात पाणी येतं आहे त्या दिवशी आम्ही म्हणतो आहे की महापूर थांबला पाहिजेत. पण महापूर वाढण्याचं सगळ्यात मोठं स्तोत्र जर काय असेल, जी काय पन्नास साठ वर्षे जी जन्माला आलेली माणसं आहेत त्या प्रत्येक माणसाचं मत होतं की गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आमच्या नदीची खोली ही तीस फुटाची होती, आज ती नदीची खोली दहा आणि पंधरा फुटावर आलेली आहे. मुळात नदीतला जो गाळ आहे ह्यो काढल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही, ही प्रत्येक सामान्य माणसाची भावना होती. आणि त्या भावनेच्या पोटी म्हणून आम्ही आज शासनाला एक अल्टिमेट डेट दिलेली आहे की एकतीस मार्चपर्यंत तुम्ही साहेब ज्या काही प्रोसिजर असतील, ज्यावेळी तुम्हाला कुठं काय आम्ही काय मदत करायला लागते ती सांगा. आम्ही आज त्यांना सांगितलं आहे की नुसता हे प्रांताच्या अधिकारात येणारे काम नाही आहे आणि प्रांताच्या अधिकारात येणार नसल्यामुळं कलेक्टरांच्याबरोबर येणाऱ्या आठ ते दहा दिवसात की ह्या घटप्रभा खोरे ह्या याच्या एक जी कमिटी आहे आमची, त्या कमिटीबरोबर त्यांनी बैठक लावावी. आम्ही दुसरा एक मुद्दा काय जर घेतला असेल तर चिपळूणच्या नदीचं ज्यांनी कोणी काम केलेलं होतं ते आज आमच्याबरोबर शहासाहेबांनी यांना बोलवून घेतलेलं होतं. त्यांनीसुद्धा त्यांनी कुठल्या पद्धतीनं तिथं काम केलेलं आहे त्याचासुद्धा आम्ही अभ्यास केलेला आहे. पार त्यांना आम्ही हेरलग्याच्या कोपऱ्यापासनं ते पार कडलग्याच्या कोपऱ्यापर्यंत आमची नदीसुद्धा दाखवण्याचं काम केलं आहे. त्यांचंही मार्गदर्शन घेऊन त्या पद्धतीच्या पुढच्या बैठकीतने आम्ही त्या पद्धतीने हे करणार आहोत. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर काय असेल तर शासनाला आज प्रांतसाहेबांनासुद्धा आम्ही सांगितलं आहे की साहेब, ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या गेल्या आठ दहा दिवसापूर्वी पूर येऊन गेला त्या पूरबाधित लोकांचे जे पंचनामे चालू आहेत ते शंभर टक्के चुकीच्या पद्धतीनं आम्ही का म्हणतो की त्यांनी म्हणतात की कुणाच्या शेतात किती दिवस पाणी राहिले, हे किती दिवस पाणी राहिले हे अधिकाऱ्यांनी तपासायची गरज नाही आहे. नजर पंचनामा ज्याला म्हटला जातोय, ज्या पद्धतीनं एकोणीसला पाणी येऊन गेलं, एकवीसला पाणी येऊन गेलं आणि चोवीसला पाणी येऊन गेलं, ज्याच्या ज्याच्या शेतात पाणी गेलं आहे त्यांना सरसकट ह्या पद्धतीची पंचनाम्याची तरतूद करावी. जर का आठ पंधरा दिवसानंतर कुठल्या तरी कृषी सहाय्यक आणि तलाट्यानं चुकीच्या पद्धतीनं पंचनामा करून दिला आणि त्या पद्धतीचा कुठल्याही एकाही लाभार्थ्यावर अन्याय होऊ नये, ही आमची दुसरी मागणीसुद्धा आज होती. तिसरा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा काय असेल तर हिरण्यकेशी नदीवर भडगावमधल्या पुलाची उंची वाढवली पाहिजेत किंवा भडगावमधला नवीन पूल झाला पाहिजेत. पासष्ट वर्षे त्या पुलाचं वय होऊन गेलेलं आहे, तिथंही नवीन पूल झाला पाहिजेत. त्याचबरोबर जरळी बंधाऱ्याचं सात वर्षापूर्वी धनंजय महाडिक साहेबांनी त्या मला वाटते त्या बंधाऱ्याचा नारळ फोडलेला होता. सात वर्षे होऊन गेली, ना प्रांतांना माहीत नाही, ना पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना माहीत नाही कशासाठी काम थांबलं आहे. सात सात वर्षे शासनाचे पैसे जर मंजूर होऊन येऊन थांबत असतील तर ह्याच्यापेक्षा हलगर्जीपणा शासनाचा कुठल्याही पद्धतीचा म्हणून चालणार नाही. आज माझी ह्या पालकमंत्री असतील, आमदार साहेब असतील, या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. गेल्या चार दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी पेपरला एक बातमी बघितली की अजितदादांच्याकडे एक काहीतरी पत्र दिले, गडहिंग्लज तालुक्यातल्या एक पाच दहा लोकांनी जाऊन अजितदादांच्याकडे पत्र दिलं आहे. माझं त्यांना सवाल आहे की साहेब, तुम्ही डायरेक्ट अजितदादांच्याकडे पत्र देऊन नदीतला गाळ जर निघत असेल तर आम्ही बी तुमच्याबरोबर अजितदादांच्याकडे कुठे यायचं आहे ते सांगा. कारण का डायरेक्ट मुंबईत पत्र देऊन जर इथला गाळ निघत असेल तर ह्याच्यापेक्षा सोपी बाब कुठली नाही आहे. आज माझी तमाम गडहिंग्लजकरांना एक कळकळीची विनंती आहे, इतर सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवूया. राजकारण आणि समाजकारण ह्यातल्या दोन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून समाजकारणासाठी किती वेळ काम करावा, राजकारण जर डोळ्यासमोर ठेवला तर नदीतला गाळ निघणार नाही. समाजकारण जर डोळ्यासमोर ठेवलं तर माझा माणूस जिवंत राहायला पाहिजेत, हा माझा डोळ्यासमोरचा दृष्टिकोन ठेवून आम्ही आज नक्की सांगतो, येणाऱ्या जो दोन हजार पंचवीसचा हिरण्यकेशी नदी शंभर टक्के गाळमुक्त करण्यासाठी मी काळभैरीची शपथ घेऊन सांगतो, ह्यात कुठल्याही पद्धतीची तडजोड होणार नाही. जिथं जिथं काय करायला लागेल तिथं तिथं त्या त्या गोष्टी नक्की करण्याचं हे नुसता एका हिरण्यकेशी बनणार नाही, तर घटप्रभा खोऱ्यातल्या सगळ्याच नदींच्यावरती ज्या ज्या परिस्थिती आहेत त्या सगळ्या परिस्थितींना जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनाच्या लढाईत इंचभर मागं आम्ही थांबणार नाही अशी ग्वाही देतो.